पुसद तालुक्यातील खंडाळा घाटात बावन्न वर्षीय इसमाची अमानुष हत्या, घटनेने उडाली खळबळ. आज दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुसद तालुक्यातील खंडाळा पोलीस स्टेशनपासून दीड ते दोन किलोमीटर अंतरावर व खंडाळा बस स्टॉप फाट्यापासून जवळपास तीनशे मीटर अंतरावर वाशिमच्या दिशेने रस्त्याच्या काठावर एका बावन्न वर्षीय इसमाची अमानुष हत्या करण्यात आली असल्याची धक्कादायक घटना उघडकीस आलेली आहे आणि या घटनेमुळे खंडाळा परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटनेची प्राथमिक माहिती अशी की आज दिनांक पंधरा सप्टेंबरच्या सकाळी अंदाजे दहा ते साडेदहा वाजताच्या सुमारास खंडाळा अमृतनगर पुसद येथील रहिवासी असलेल्या इरफान उर्फ आफू वय अंदाजे बावन्न वर्ष या इसमाचा धारदार शस्त्राच्या साहाय्याने अमानुष खून करण्यात आला. या घटनेची माहिती खंडाळा परिसरात पसरताच एकच खळबळ उडाली. मिळालेल्या प्राथमिक माहितीप्रमाणे सदर घटनास्थळी पोलीस अधिकारी व कर्मचारी हे उपस्थित झाले असून अतिरिक्त चार्ज म्हणून दारव्हा उपविभागीय पोलीस अधिकारी भोर साहेब हे सुद्धा घटनास्थळी पोहोचले असल्याची माहिती मिळालेली आहे. सदर मृतदेहास शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे शवविच्छेदनाकरिता आणण्यात आले आहे. सदर हत्या ही जुन्या वादातून झाली असल्याची माहिती पोलीस प्रशासनामार्फत मिळालेली आहे. लवकरच या घटनेसंबंधी अतिरिक्त व सविस्तर स्वरूपात माहिती प्रसारित करण्यात येईल. त्याकरिता आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.